सांगली या ठिकाणी हिंदू आक्रोश सभेमध्ये महाराष्ट्राचे विधानसभा सदस्य गोपीचंद पडळकर यांनी या देशातील ख्रिश्चन धर्माच्या लोकांना जर ठार मारले आणि धर्मगुरूंना ठार मारले तर ठार मारणाऱ्याला अनुक्रमे पाच लाख आणि अकरा लाख अशा पद्धतीचे मी बक्षीस देऊ इच्छितो. अशा पद्धतीने अतिखालच्या थराला जाऊन ख्रिश्चन धर्मावर टीका टिप्पणी करून त्यांना ठार मारणे, जीवे मारण्याची धमकी देणे ही बाब एका पुरोगामी महाराष्ट्रातील विधानसभा सदस्याच्या तोंडून अशा पद्धतीचे वक्तव्य येणे म्हणजे महाराष्ट्रामध्ये हुकुमशाहीची नांदी आहे की काय अशी शंका या ठिकाणी निर्माण होत आहे. म्हणून अशा निंदनीय वक्तव्याचा आणि धमकीचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करून त्यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यात यावे अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयातील त्यांचे प्रतिनिधी तहसीलदार पारखे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने गोपीचंद पडळकर यांना इशारा देण्यात आला आहे की जर ख्रिश्चन समाजाच्या एकाही माणसाला किंवा धर्मगुरूंना साधे खरचटले तरी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने त्याचा बदला तशाच पद्धतीने घेण्यात येईल. अशा पद्धतीने निवेदनाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वक्तव्याची ताबडतोब चौकशी करून त्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात यावे, अन्यथा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने गोपीचंद पडळकर यांना महाराष्ट्रामध्ये कुठेही गेले तरी त्यांना त्या ठिकाणी निदर्शने केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून केलेला आहे. त्यांनी ज्या ज्या ऋतुजा कांबळे हिचा आत्महत्येच्या कारणावरून झालेला मृत्यू त्याचा वेगळा अर्थ लावून धर्मांतरावरून तिचा खेळ झाला आणि त्याला जबाबदार ख्रिश्चन समाज आहे, त्यांचे धर्मगुरू आहेत असा खोटा प्रचार करून ख्रिश्चन समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे. ऋतुजा कांबळेची जी आत्महत्या झाली किंवा तिचा जो मृत्यू झाला तिचा C I D, C B I किंवा एस I T कोणत्याही संस्थेमार्फत चौकशी लावावी अशा पद्धतीने भीमशक्तीच्या वतीने निवेदनात मागणी केली आहे. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजाभाऊ कदम, जिल्हा महिला अध्यक्ष तुपलोंडे, शहराध्यक्ष ज्योती गायकवाड, मनोज लोंढे, शहर कार्याध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष मेजर सावळे, के एम कांबळे, इब्राहिम शेख, समीर मुजावर, विक्रम वाघमारे, मुमताज तांबोळी, अनिता भालेराव आदी पदाधिकारी उपस्थित होते.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही त्याच्या निषेधार्थ माननीय तहसीलदार महसूल खात्याचे पराग साहेब यांना निवेदन दिलं. त्यांच्यावर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या वक्तव्याचा दक तातडीने दखल घेऊन त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मागणी करत आहोत. जर शासनाने या संदर्भात जर दखल घेतली नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू.
ही भीमशक्तीच्या वतीने या सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो.
बोललेले आहेत. बाबासाहेबांनी संविधानात सगळ्यांना समान हक्क दिला आहे. ज्यांना त्यांना स्वतःच्या धर्माचं बोलण्याचा अधिकार आहे, पण त्यांनी खोटा आरोप जो ख्रिश्चन समाजावर लावलेला आहे, त्यांच्या त्यांच्या धर्माचं हे त्यांनी केलेलं आहे. तर त्या ठिकाणी पडळकरांनी राजीनामा द्यावा आणि त्यांचा या ठिकाणी मी निषेध करते.
जर या ठिकाणी कोण मारत असेल तर त्याला मी अकरा लाखाचं बक्षीस देतो आणि जर साधा ख्रिश्चन माणूस असेल त्याला मारत असेल त्याला पाच लाखाचं बक्षीस देतो, अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य खऱ्या अर्थाने एका हुकुमशाही पद्धतीचं वक्तव्य आहे. याची नोंद या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी घ्यावं आणि त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांना या ठिकाणी त्यांचं सदस्यत्व रद्द करावं अशी आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं मागणी केलेली आहे. परंतु.